अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नागरिकांच्या येणाऱ्या अडचणी मांडण्यासाठी आणि त्यांची दखल घेऊन सोडवण्यासाठी आमदार आशुतोष काळे विविध शासकीय विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत स्वतंत्रपणे जनता दरबार घेत आहेत. त्या पार्श्वभूमीवर शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी तहसील कार्यालय कोपरगाव येथे महावितरण, राज्य परिवहन महामंडळ, रेल्वे विभाग व पोलीस प्रशासन आदी विभागाच्या संदर्भात असलेल्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी जनता दरबार घेतला. यावेळी उपस्थित महावितरण विभागातील अधिकाऱ्यांसमोरच वीज वितरणामध्ये कंत्राटी वायरमन असलेल्या कर्मचाऱ्यांनीच शहर अभियंत्यावर पन्नास हजार रुपये लाच मागितल्याची तक्रार अधिकारी व आमदार महोदयांसमोरच केल्याने जनता दरबारात एकच खळबळ उडाली आहे.
माझ्या घरावर तिथं केबल टाकली. माझ्या घरावर तिथे शेतकऱ्याला म्हणलं तर साहेब मी पैसे लागतो नाही तर परत होईल. खोटं नाही बोलत साहेब. ते आहे ते साहेब. मी काय अर्थ साहेब पाच घंटे निकाल होता. मला माहितच नाही साहेब कधी अर्ज केला.
तुझी आणि माहिती करू काय पण तू मला काय सांगितलं साहेबांनी पैसे मागितले म्हणून.
मी कसं काय म्हणणार?
का? तिथे कसं बोलतोय तू?
मला काम करायचं विषय साहेब, माझ्या घरचे आले म्हणून मी बोलतो साहेब.
मला आणि तुम्हाला लाईन शिफ्ट करायची ही गोष्ट ठीक आहे, पण तुम्ही तू असा आरोप
साहेब मी नाही साहेब, मी बोललो
मला माहिती आहे हा माणूस पैसे मागणार
साहेब, मागितलं साहेब.
आणि तोही एकाकडेच काम करतोय तो.
तुम्ही लाईनच काढली ना माझ्या घरावर तुम्ही.
भाऊ, बघा, हा काय कसं करतो काय? पण तो असं नाही म्हणतोय.
नाही साहेब. साहेब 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 मी
लाईन शिफ्ट करायची
साहेब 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 असा विषय आहे का मेन रोडची तिथं कोणाच्या घरावर काही नाही, ती काय झाली माझ्या घरची टाकायला जाते साहेब. त्यावेळेस बोललो त्यांना. त्यांना नेऊन दाखवलं.
आणि संबंधित जनता दरबारात उपस्थित असलेल्या त्या अधिकाऱ्यांची एकच तारांबळ उडाली. आमदार आशुतोष काळे यांचा जनता दरबार विविध आरोपांनी गाजला असून नागरिकांनी वीज वितरण विभागासह पोलीस प्रशासन आणि बस आगाराच्या विषयी विविध तक्रारी करत समस्या मांडत अधिकाऱ्यांवरही आरोप केले. या बाबतीत अधिक माहिती अशी की बाजार समिती परिसरात बुद्धविहाराच्या मागील बाजूस राहणाऱ्या वृद्ध महिलेने आपल्या झोपडीवरील विजेच्या तारा.
व तेथील पोल हटवण्याची मागणी केली होती. पोल शिफ्ट करण्यासाठी संबंधित अभियंत्याने लाच मागितली असल्याचे सदर महिलेने तक्रार केली. त्यानंतर या महिलेचा महावितरण विभागात कंत्राटी वायरमन असलेल्या मुलानेही अभियंत्यानेच पैसे मागितल्याचे सांगितले. त्यामुळे जनता दरबारात एकच खळबळ उडाली. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी सदर अभियंता यांना नोटीस काढून या तक्रारी संदर्भात वीज वितरणाच्या त्या अभियंत्यांची प्रतिक्रिया घेतली असता सदर अभियंत्याने सांगितले की माझ्यावर केलेले आरोप हे खोटे असून वरिष्ठ अधिकारी व तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांना याबाबत लेखी खुलासा करणार असल्याचे सांगितले आहे. जर संबंधित विभागातील कर्मचाऱ्यांकडूनच अधिकारी पैसे मागत असतील तर तालुक्यातील सर्वसामान्य जनतेचे काय हाल असतील या घटनेवरून दिसून येत असल्याची चर्चा जनता दरबारात नागरिकांमध्ये होत.
महावितरण, परिवहन आणि पोलीस स्टेशन या तीन सॉरी आणि रेल्वे विभाग या चार विभागाचा जनता दरबार या ठिकाणी घेण्यात आला. तर या विभागाशी निगडीत नागरिकांचे अनेक प्रश्न होते जे त्यांनी या ठिकाणी मांडले. प्रामुख्याने अनेक डीपी ओव्हरलोड आहे, नवीन डीपीची मागणी आहे, लाईट शिफ्टिंग करण्याची मागणी आहे, सोलर पंपाची मागणी आहे, तसेच मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना गावागावात झाली पाहिजे अशी मागणी आहे. पोलीस स्टेशनकडनं लवकरात लवकर कारवाई होऊन आरोपी पकडले गेले पाहिजे, लोकांना न्याय मिळाला पाहिजे, बसची व्यवस्था जास्त प्रमाणामध्ये झाली पाहिजे. अशा प्रकारच्या अनेक अडचणी या सर्व संबंधित विभागाच्या माध्यमातून लोकांना अपेक्षित आहे. तर आता काही निधीचे विषय आहे, काही पाठपुरावा करण्याचे विषय, परंतु ज्या काही सुविधा हे या सुविधा एम एस सी बी असेल, बस असेल, पोलीस स्टेशन असेल, या लोकांकडनं किंवा यांच्या अधिकाऱ्याकडनं, यांच्या प्रतिनिधींकडनं लोकांना मिळालं पाहिजे, त्या मिळत नाही, त्याची वागणूक चांगली नाही. त्या पद्धतीने त्यांच्यामध्ये सुधारणा करण्याची सूचना परत एकदा मी केलेली आहे. अपेक्षा एवढीच आहे का पुढच्या जनता दरबारपर्यंत या अडचणी कमी होतील. काही बसेस घेण्यात येणार आहे, काही आपण डीप्या पण देत आहे, काही निधीच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. लाईन शिफ्टिंग ज्या ठिकाणी दाट लोकवस्ती आहे, पोल कुठे टाकायचा हा प्रश्न आहेच, त्यामुळे त्याही विषय निधीची मोठी गरज असणार आहे. या सर्व अडचणी आपल्याला टप्प्याटप्प्याने सोडवण्यासाठी मी पाठपुरावा करतोय, निधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय, सरकारकडे पण मागणी करतोय. आपले मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करून जास्तीत जास्त निधी कसा मिळेल आणि अडचणी कमी कमी कशा होतील यासाठी मी प्रयत्न करत राहणार आहे. एवढा शब्द या ठिकाणी मी या जनता दरबारच्या निमित्ताने देतोय. अजूनही काही डिपार्टमेंट आहे का त्यांचा जनता दरबार बाकी आहे? आतापर्यंत तीन जनता दरबार असे डिपार्टमेंट वाईज घेतलेले. हे डिपार्टमेंट वाईज जनता दरबार आठवड्याला एक करण्याचा प्रयत्न माझा आहे. अजून दोन आठवडे तसं होईल असं वाटतंय आणि तेव्हा सगळे डिपार्टमेंट संपतील. पुन्हा एकदा ही सायकल चालू झाल्यानंतर जो डिपार्टमेंट पहिल्या जनता दरबारला होता त्याच्यापैकी किती अडचणी सुटल्या आणि काय नवीन अडचणी आल्या, वास्तविक पाहता नवीन अडचणी येता कामा नये, कारण त्याची जी काही प्रोसेस आहे नागरिकांना आपण वारंवार सांगतोय, सहकार्य करण्याची भूमिका अधिकाऱ्यांनी केली पाहिजे. जर सहकार्याची भूमिका किंवा नागरिकांना माहिती देण्याचं काम जर शासकीय अधिकाऱ्यांकडनं होत नसेल तर त्यांना सक्त काय शिक्षा द्यायची हा विषय त्यांच्या आधी म्हणजे त्यांच्या वरिष्ठांकडनं त्या ठिकाणी जाणून घेऊन त्यांच्यावर कारवाई कारवाई करण्याची मागणी मी त्या ठिकाणी करणार आहे.